नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट आकाश कापरे, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत ॲडव्होकेट अक्षय राऊत साहेब.
नमस्कार.
तर आजचा आपला विषय असा आहे की आपण मेहरबान कोर्टामध्ये मनाईचा दावा दाखल करतो. तो मनाईचा दावा आपल्या बाजूने त्याचा निकाल लागतो, म्हणजेच तो आपला अर्ज, आपला दावा मंजूर होतो. तर अनेक वेळा असं होतं की त्या दाव्यामधील जो प्रतिवादी असतो तो प्रतिवादी मयत होतो. मग त्या प्रतिवाद्यांच्या वारसांना तो आदेश लागू होतो का? तर या संदर्भात आपणास अक्षय राऊत साहेब बोलतील.
नमस्कार मित्रांनो, मनाईचा दावा म्हणजेच ज्यामध्ये काही गोष्टींना निर्बंध घातले जातात, जसे की बांध टोकरू नये, कोणाच्या हद्दीत बांधकाम करू नये किंवा अशा कोणत्याही प्रकारचे त्यात आदेश केलेला असतो की अशा अशी घटना तुम्ही अशा अशी गोष्ट करू नये. पण काही काही वेळेस काय होतं की जर जेव्हा आदेश होतो व एखादा वादी अथवा प्रतिवादी ज्यांच्याविरुद्ध ऑर्डर झाली तो मग व्यक्तीच मयत पावतो व त्याचे वारस हे त्यामध्ये म्हणजे अतिक्रमण करू लागतात किंवा जे गोष्ट कोर्टाने करू नये अशी सांगितली असताना देखील तिथे बांधकाम करतात किंवा जे कोणत्या गोष्टीला मनाई केली असेल त्या गोष्टी करायला सुरुवात करतात. अशा वेळेस सुप्रीम कोर्टाने त्या त्या त्यासंबंधी एक महत्त्वाचा न्यायनिर्णय दिलेला आहे की त्यांच्यावरही जो आदेश झालेला आहे हा लागू होतो. त्या सुप्रीम कोर्टाच्या केसचं नाव आहे Prabhakara Adiga versus Gauri, 2017 4, Supreme Court case page number 97 2017. या केसमध्ये कोर्टाने असं म्हटलेलं आहे की ज्यांच्या विरुद्ध ऑर्डर झालेली आहे त्यांच्या वारसांवर देखील हा मनाईचा आदेश हा लागू असतो. तो त्यांना तो त्या आदेशाच्या विरुद्ध जाऊ शकत नाही, तो त्यांच्यावरती लागू राहणारच. अशा
म्हणजे राऊत साहेब, तुम्हाला असं म्हणायचं आहे की जेव्हा कोर्टामध्ये एखादी केस दाखल होते, त्या केसमध्ये जाबजबाब होतात, त्या केसमध्ये मेहरबान कोर्टाची डिक्री होते, हुकुमनामा होतो आणि त्या डिक्रीची अंमलबजावणी आहे तीसुद्धा आपण वारसाविरुद्ध या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाप्रमाणे करू शकतो असं आपल्याला म्हणायचं आहे.
हो हो, बरोबर आहे.
म्हणजे उदाहरणार्थ त्यामध्ये जर काय असं म्हटलेलं असेल की एखाद्या मिळकतीमध्ये अतिक्रमण करू नये, एखाद्या मिळकतीमध्ये बांधकाम करू नये किंवा आपली एखादी मिळकत आहे आणि त्या मिळकतीच्या कब्जे वहिवाटीला समजा त्या विरुद्ध शेतकऱ्याने जो प्रतिवादी होता त्यांनी हरकत अडथळा करू नये असं म्हटलेलं असेल आणि तसा आदेश झालेला असेल आणि त्यांच्या वारसाने जर का पुन्हा हरकत अडथळा केला तर या निकालाच्या अंमलबजावणीच्या आधारे अंमलबजावणी अर्ज आपण दाखल करू शकतो का?
हो, दाखल करू शकतो.
आपण दाखल करू शकतो आणि त्याबाबतचा हा न्याय निर्णय आहे.
हो.
आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की जेव्हा अशा प्रकारचा आदेश होतो आणि त्या आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी अंमलबजावणी अर्ज जो आहे तो सुद्धा आपण माननीय न्यायालयामध्ये दाखल करू शकतो. फक्त या केसचा महत्त्वाचा विषय असा होता की एखादा हुकुमनामा एखाद्या पर्टिक्युलर पार्टीविरुद्ध झालेला असतो, त्यावेळी बऱ्याच वेळा जे पक्षकार असतात ते असं म्हणतात की आम्ही त्या केसमध्ये पार्टी नव्हतो आणि त्यामुळे हा हुकुमनामा आमच्यावर बंधनकारक नाही. परंतु जेव्हा अशा प्रकारे एखाद्या व्यक्तीविरुद्ध जर हुकुमनामा झाला तर तो हुकुमनामा त्यांच्या कायदेशीर वारसांवर सुद्धा बंधनकारक आहे. आणि जे केसचं नाव आहे ज्युनियर मित्रांसाठी ते आपण परत एकदा रिपीट करूया. आणि ते केसचं नाव जे आहे ते राऊत साहेब जे आहेत ते सांगतील आपल्याला या केसचं जे नाव, कारण हा केस लॉग फारच उपयुक्त असा आहे. तर राऊत साहेब, आपण केसचं नाव परत एकदा सांगावं.
Prabhakara Adiga versus Gauri, 2017 4 West Supreme Court case point number 97, 2017ची ही केस आहे.
आपण स्पेलिंग सांगितलं तर बरं होईल, कारण अवघड थोडा शब्द आहे तो.
Yes. Prabhakara Prabhakara, Adiga ADIGA versus Gowri GOWRI.
तर हुकुमनाम्याची अंमलबजावणी लीगल रिप्रेझेंटेटिव्ह जे कायदेशीर प्रतिनिधी आहेत त्या प्रतिवादीचे, त्यांच्याविरुद्ध सुद्धा आपल्याला करता येईल.
तर अशाच प्रकारची नवनवीन माहिती कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर पाहण्यासाठी कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ इंस्टाग्राम अथवा फेसबुकवर पाहत असाल तर इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो करा. तसेच ही सर्व माहिती आपल्या सर्व मित्रांना शेअर करा. धन्यवाद.